People's news of the people, by the people, for the people. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांचा केंद्रस्तर क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न. पंचायत समिती शिक्षण विभाग दक्षिण सोलापूर व कुंभारी केंद्राच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या केंद्रस्तर क्रीडा स्पर्धा विडी घरकुल क मराठी शाळेत उत्साहात संपन्न झाला. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मुलांच्या भावनिक, शारीरिक, बौद्धिक विकासासाठी क्रीडा स्पर्धा आवश्यक असल्याचं मत पदवीधर शिक्षक अमित खा पठाण यांनी व्यक्त केले. या स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सोसायटीचे संचालक शिवाजी पाटील यांच्या हस्ते मैदानाची पूजा करून करण्यात आले. या स्पर्धेसाठी यत्नाळ शाखे- शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल मत्तेखान व कर्देहळ्ळी शाळेचे मुख्याध्यापक सूर्यकांत होनमाने यांनी सूत्रसंचालन व स्पर्धा नियंत्रण केले. दीपक मोरे यांनी सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा शपथ दिली, तर अनिल दीक्षित, मेहबूब सवार, नागनाथ गवंडी, श्रीमंत कोळी, राम इंगळे, बापू कटके, किरण सगेल, सुरेश निकिंबे, मल्लीनाथ मलाबादे, बाळकृष्ण दयावनपल्ली, हनुमंत कोळी, केदारनाथ चौगुले, सबील नाईक, रवींद्र घणाते, अप्पासाहेब बिराजदार, कल्लाप्पा कोळी, मसूद आलम सिद्दीकी, रवींद्र शिंदे, दीपाली बोराळे, मेजबीन गोलीवाले, विजयालक्ष्मी निंबर्गी, शाहीन सुलताना शेख, अमृता कोठेकर या शिक्षकांनी पंच म्हणून काम केले. क मराठी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धराम कटगेरी यांनी स्वखर्चातून सर्व मुलांना अल्पोपहार व जेवणाची सोय केली. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा निकाल असा: लंगडी लहान गट मुले, जिल्हा परिषद शाळा यत्नाळ, जिल्हा परिषद शाळा अ मुले, लंगडी लहान गट मुली, जिल्हा परिषद शाळा ब उर्दू, जिल्हा परिषद शाळा यत्नाळ, लंगडी मोठा गट मुले, जिल्हा परिषद शाळा यत्नाळ, जिल्हा परिषद शाळा अ उर्दू, लंगडी मोठा गट मुली, जिल्हा परिषद शाळा यत्नाळ, जिल्हा परिषद शाळा कर्देहळ्ळी. खो खो लहान गट मुले, जिल्हा परिषद शाळा कर्देहळ्ळी, जिल्हा परिषद शाळा अ उर्दू, खो खो लहान गट मुली, जिल्हा परिषद शाळा अ उर्दू, जिल्हा परिषद शाळा अ मुली, खो खो मोठा गट मुले, जिल्हा परिषद शाळा कर्देहळ्ळी, जिल्हा परिषद शाळा अ उर्दू, खो खो मोठा गट मुली, कर्देहळ्ळी अ उर्दू, कबड्डी लहान गट मुले, क उर्दू यत्नाळ, लहान गट कबड्डी मुली, कर्देहळ्ळी कुंभारी मुली, कबड्डी मोठा गट मुले, यत्नाळ कर्देहळ्ळी, कबड्डी मोठा गट मुली, यत्नाळ कर्देहळ्ळी, बुद्धिबळ लहान गट मुले, इब्राहिम अजीज शेख, बुद्धिबळ लहान गट मुली, अक्सा सलीम शेख, बुद्धिबळ मोठा गट मुले, असद बेंगलूर, साहिल अल्ताफ शेख, बुद्धिबळ मोठा गट मुले, अक्षरा कैलास कोळी, जोया अब्दुल कादर कानकुर्ती, शंभर मीटर व दोनशे मीटर धावणे, तुषार पोळ कर्देहळ्ळी, वैभव पाटील कुंभारी मुले, सिद्धार्थ मडिवाळ कुंभारी मुले, शंभर मीटर व दोनशे मीटर धावणे, अभय चव्हाण कर्देहळ्ळी, विश्वजित साळुंखे कर्देहळ्ळी, नोमान शेख ब उर्दू शंभर मीटर व दोनशे मीटर धावणे मुली, मिन्सा चौस क उर्दू, आसमा शेख यत्नाळ, अंकिता पाटील कुंभारी मुली शंभर मीटर व दोनशे मीटर धावणे मुली, सायली सोनटक्के कर्देहळ्ळी, मोनिका हिरापुरे यत्नाळ, आर्शिया शेख अ उर्दू, ऐश्वर्या रेड्डी कुंभारी मुली विभागून. वरील सर्व यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षकांचे गट शिक्षणाधिकारी मल्हारी बनसोडे, विस्तार अधिकारी जयश्री सुतार व गुरुबाळा सनके, केंद्रप्रमुख देवीदास वाघमोडे यांनी हार्दिक अभिनंदन करून पुढील हत्तूर इथं होणाऱ्या बीटस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.